रत्नाकर गुट्टेजी.
माननीय अध्यक्ष महोदय, मी दोनशे त्र्याण्णव अन्वये अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्यास मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी महाराष्ट्राचे सन्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी सा शिंदेसाहेब आणि तसेच अजितदादा पवार साहेब व पूर्ण सरकारचा मी आभार व्यक्त करतो. नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये मांडण्यात आलेल्या व महत्त्वपूर्ण प्रस्तावावर बोलताना मी विशेष मराठवाड्यातील व माझ्या गंगाखेड मतदारसंघातील शेतकरी, कष्टकरी महिला, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकाच्या वतीनं माझी भूमिका मांडत आहे. अध्यक्ष महोदय, मराठवाडा हा कायमस्वरूपी दुष्काळ, पाणी टंचाई आणि आता अतिवृष्टी अशा तिहेरी संकटात सापडलेला प्रदेश आहे. यंदा अवकाळी पाऊस, ढगफुटी परिस्थितीमुळे उभ्या पिकाचे नुकसान झालेले आहे, प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. जमीन खरडून गेलेले आहेत, विहिरी गाळानं भरलेले आहेत, घराची पडझड झालेली आहे अध्यक्ष महोदय, जनावरांचा मृत्यू झालेला आहे. अध्यक्ष महोदय, हे केवळ आकडे नाही तर शेतकऱ्याच्या आयुष्याचे उद्ध्वस्त वास्तव आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या किंवा तलाट्याच्या चुकीने जे तलाटे लोकांनी जे घरी बसून जे शेतीवर पीक पेरा सोयाबीनचा लावण्यात आला आणि तिथं काही कापूस त्या जाग्यावर होता आणि आता सी सी आय म्हणते की ऑनलाईन तुम्ही जे पीक आहे, सातबार आहे, त्याप्रमाणेच आम्ही कापूस घेऊ, नाही तर आम्ही कापूस घेणार नाही. आणि जिथं सोयाबीन आहे तिथं आता अक्षरशः तलाट्याच्या चुकीने तिथं कापसाचा पेरा आलेला आहे आणि ते कापूस घेतल्या जात नाही. आपल्या माध्यमातून मला सी सी आयला आपण सूचना कराव्यात सरकारने की ताबडतोब हे कापूस घ्यावा, हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटल घालण्याची मर्यादा करण्यात यावी अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, विरोधक म्हणतात की शासनाने उशीर केला, मदत अपुरी आहे. मी त्यांना ठामपणे विचारतो, आत्तापर्यंत कोणत्या सरकारने कधीतरी एवढ्या मोठ्या प्रमाणात निष्कर्ष बाजूला ठेवून मदत दिली होती का? आज शासनाने जवळजवळ बत्तीस हजार सहाशे कोटीची ऐतिहासिक मदत पॅकेज जाहीर केले आहे. मोबाईल व ड्रोनद्वारे पंचनामे, भ्रष्टाचार मुक्त व्यवस्था, जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना पंचेचाळीस हजार प्रति हेक्टर, नरेगा अंतर्गत तीन लाख प्रति हेक्टरपर्यंत कामे होणार आहेत. पीक विमाधारकांना सतरा हजार प्रति हेक्टर थेट मदत मिळणार आहे. ही मदत म्हणजे केवळ भरपाई नाही तरी शेतकऱ्याला पुन्हा उभे राहण्यासाठी हमी आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय विरोधक वर्षानुवर्षे फक्त घोषणा करत राहिले, पण आजचे शासन मराठवाडा ग्रीड पुढे नेत आहे. बैनगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्प पूर्णत्वाकडे जात आहेत आणि रखडलेले सिंचन प्रकल्प गतिनाम होत आहे गतिनाम होत आहेत. बुजलेल्या विहिरीसाठी तीस हजार मदत मिळणार आहे. हे काम फक्त कागदावर नाही तर मैदानात सुरू आहे. अध्यक्ष महोदय, पडझड झालेल्या घरासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शंभर टक्के मदत दिली जात आहे. अध्यक्ष महोदय, दुग्ध जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे प्रति जनावर रक्कम दिली गेली आहे. ओढाकाम जनावरांसाठी जवळजवळ बत्तीस हजार प्रति जनावर मदत मिळत आहे. एन डी आर एफमधील जनावरांची मर्यादा शिथिल करण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, मी विरोधकांना विचारतो, शेतकऱ्याच्या जनावरालाही कुटुंबाचा सदस्य मानणारे हे आपले सरकार आहे. शिक्षण, महिला आणि युवकासाठी दिलासा आपल्या सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे. बाधित भागातील विद्यार्थ्याचे परिशुल्क शुल्क माफ केले गेले आहे. अध्यक्ष महोदय, नैसर्गिक आपत्तीत मृत व्यक्तीच्या कुटुंबांना गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेअंतर्गत दोन लाख रुपये देत आहे. हे शासन फक्त शेती नाही तर संपूर्ण कुटुंबाचा विचार करत आहे. अध्यक्ष महोदय, आज जे विरोधक टीका करत करतात त्यांना मला सांगायचं आहे, विरोधकांनी मराठवाडा अनुच्छेद वाढू दिला, सिंचन प्रकल्प रखडले गेले, शेतकऱ्याला कर्जाच्या खाईत ढकलले गेले आणि एवढंच नाही तर सरकार आल्या आल्या ज्यांनी म्हणजे शिवसेना आणि भाजपनं युतीत चुनाव लढला आणि लागलीच उद्धवसाहेब तिकडे जाऊन मुख्यमंत्री झाले आणि आल्या आल्या मराठवाड्याला जेव्हा बैठक घेतली तेव्हा मराठवाडा ग्रीड बंद पाडली आणि रद्द केली. अध्यक्ष महोदय, आज मात्र त्याच लोकांना शेतकऱ्याची आठवण अचानक येते, हे दुर्दैव आहे. आजचे शासन मातोश्री पांदन रस्ते योजना प्रभावीपणे राबवत आहेत. उद्योग रोजगार निर्मितीवर भर दिला जात आहे. पाणी, वीज, रस्ते तिन्ही पायाभूत सुविधा मजबूत करत आहेत. मराठवाड्यातील शेतकरी कायमचा सक्षम व्हावा हाच आपल्या सरकारचा उद्देश आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं सरकारला मला विनंती करायची आहे, पालम तालुका होऊन जवळजवळ पंचवीस वर्ष झाले आहे तरी तिथे बसस्टँड होत नाही आहे, कारण तिथं जमीन उपलब्ध नसल्यामुळे ते बसस्टँड उपलब्ध बसस्टँड होत नाही आहे. तरी स दोनच मिनटं सर, आणि सरकारने आम्हाला तिथं जमीन देऊन बसस्टँडचा प्रश्न मिटवावा. आणि आजचा प्रस्ताव म्हणजे तातडीची मदत, दीर्घकालीन विकास आणि शेतकऱ्याच्या आत्मसन्मानाची पुनर्स्थापना करणार आहे. म्हणून मी या प्रस्तावाला मनापासून ठामपणे आणि पूर्ण समर्थन देतो आहे. माझ्या मतदारसंघामध्ये गायरान जमीन किंवा गावरान जमिनीवर ग्रामीणमध्ये तीस ते चाळीस वर्षापासून जे घर बांधून राहतात तरी त्यांना कायम करून त्यांना आठाच्या उताराची नकल देण्यात यावी. आणि डुकराचा जो त्रास आहे, कोणी बिबट्याचा, पण आमच्याकडे जे डुकराचा जेवढा त्रास होतो शेतकऱ्याला तर होतोच, पण आजकाल शहराला पण खूप वेळा डुकराचा त्रास झालेला आहे. जर कोणी जर भाजी घेऊन मार्केटमधून जाणार असलं तर ते डुकरं त्या भाजीला हिसकावून घेतात आणि घराघरात काही वाळू घातलेला असेल किंवा काही कुठं जर सोडलं तर ते सगळं डुकरं खाऊन टाकतात. त्याच्यामुळे ह्या डुकराचा बंदोबस्त केला पाहिजे, कारण ज्याला डुकरं पाळायचे त्यांनी बंदिस्त पाळावेत, का हरकत नाही ज्याला बिझनेस करायचा त्यांना. तसेच रस्त्याचे फार नुकसान झालेले आहे माझ्या मतदारसंघामध्ये या पावसामुळं, त्या जरा रस्त्याचे बगडे जरा मला निधी उपलब्ध करून द्यावा. आणि खरं पाहिलं म्हणजे हा बंजारा समाज ऊसतोड कामगार आहे, या समाजाला आरक्षणाची फार सक्त गरज आहे, म्हणून बंजारा समाजाला जवळ आरक्षणाचा प्रश्न जो आहे चालू आहे तो मिटवण्यात यावा. आणि धडगर आणि दोनच मिनटं, दोन मिनटं फक्त, मी सकाळपासून फक्त दोन मिनटं, दोन मिनटाच्या वर घेत नाही, दोनच मिनटं फक्त.
चरण सिंग ठाकूर. दिला ना वेळ. बरं बोला.
धनगर आणि धनगर हा जो एक हा जो एक प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमला जरा संपवावं आणि धनगर जे आहे त्याला धनगर जर केलं तर हा प्रश्न मिटून जाईल, असं एक मला या निमित्तानं आपल्याला सांगावं असं वाटतं.
आता इकडे एक इकडे एक विषय.
जलजीवन मिशनचे काम जो आहे पैशाअभावी रखडले गेलेलं आहे, तरी शासनाने पैसे उपलब्ध करून देऊन ते काम पूर्ण करण्यात यावं. तसेच सरकारला माझी एक विनंती आहे की माझ्या कार्यक्षेत्रात गंगाखेड शहर संत जनाबाई यांच्या जन्माने पावन झालेलं आहे. गंगाखेड येथील संत जनाबाई देवस्थानाचा विकास होणे आवश्यक आहे. तसेच धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक गुप्तेश्वराचे प्रलंबित काम पुन्हा सुरू करणे, गणेशपुरी मठ संस्थान डोंगरा डोंगरजवळा, श्री रेणुका माता संस्थान राणी सोरगाव, श्री संत मोतीराम महाराज संस्थान फळा, श्री संत निवृत्ती महाराज संस्थान पेंडू, श्री मारुती मंदिर भोगाव, गंगाजी बापू देवस्थान सोन्ना पिंपळगाव लिखा, दाजी गुरु महाराज देवस्थान धनगर टाकळी आणि जांभूळबेट या पर्यटन स्थळाचा विकास करण्यासाठी सरकार निधी उपलब्ध करून द्यावा. आणि एवढी एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.